नमस्कार, माझं एक छोटंसं गाणं आहे, सकाळ सुंदर सकाळ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सकाळ सुंदर सकाळ एक छोटंसं गाणं. सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ, उगवली सुंदर सकाळ, सकाळ सकाळ सुंदर सकाळ, सुंदर सकाळ. झुळझुळ सुटलाय वारा, दारात सजली सुंदर मोत्यांची माळ, दारात सजली सुंदर मोत्यांची माळ. सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ. छान छान वेशात रंगीबेरंगी वेशात, छान छान वेशात रंगीबेरंगी वेशात, नटून थटून जाती शाळेलाही बालगोपाळ, जाती शाळेलाही बालगोपाळ. सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ. भरभर उडती हवेत डोलती, भरभर उडती हवेत डोलती ही फुलपाखरे, ही चिमण पाखरे, चिवचिव करती त्यांची बाळ, चिवचिव करती त्यांची बाळ. सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सजली सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सजली सुंदर सकाळ. प्रेरणा देती उत्साह देती सुंदर छान ही सकाळ, प्रेरणा देती उत्साह देती सुंदर छान ही सकाळ. सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ. थाटा माटात रवी उगवतो, सुंदर किरणे तो फुलवतो. थाटा माटात रवी उगवतो, सुंदर किरणे तो फुलवतो. फटी फटीतुनी किरणे फुलावर पडती, झगमग उठती ही सुंदर सकाळ. फटी फटीतुनी किरणे फुलावर पडती, झगमग उठती ही सुंदर सकाळ. सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ. हिरवे झडीत वस्त्रात, सोनेरी वस्त्रात जाते ज्ञान मंदिरी ही लावण्य परी. हिरे जडित वस्त्रात, सोनेरी वस्त्रात जाते ज्ञान मंदिरी ही लावण्य परी. झजती झजती ही सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सुंदर सकाळ उगवली सुंदर सकाळ. झुळझुळ सुटलाय वारा, दारात सजली सुंदर मोत्यांची माळ, दारात सजली सुंदर मोत्यांची माळ. सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सुंदर सकाळ, सकाळ सुंदर सकाळ. अशा प्रकारे माझं थोडंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.